नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे साडेसात वाजलेत. सैपरला घालवल्याशिवाय सडा रांगोळी देवपूजा काहीच करत नाही. अगदी आधी त्यांचे डबे आणि त्यांना घालवते मगच करते. काय होते मागं काय रखरख राहत नाही, अगदी निवांत असं आपलं कामं करायला बरं पडतंय. तर सकाळच्या जास्तीचे काय वाजले नव्हते, साडेसात वाजले होते. बघू शकता अगदी कडक असं ऊन पडलेलं आहे आणि झाडांची अवस्था बघू शकता तुम्ही. एका दिवसाआड दोन दिवसाआड माझं पाणी घालणं चालूच असतंय, पण इतकं सुकल्यागत होते ना. विचार केला होता स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मग झाडांना पाणी वगैरे द्यावं, परत विचार केला ते काही नाही, देवपूजा सडा रांगोळी करत करत म्हटलं झाडांना पाणी पण द्यावं. तर पक्षी पण छोटे छोटे आले होते <laughs> पाणी प्यायला, तर त्यांना हे पाण्याखाली आंघोळ करायला खूप छान वाटत होते. तर मोगऱ्याचं फूल बघा हळूहळू दररोज एक एक येऊ लागलेले आहेत. तर रांगोळी सडा आणि पाणी बघत बघत देवपूजा पण आवरून घेतलेली होती मी आधीच. तर परीने हे बघा किती सुंदर असं ना सजवलं आहे किचनमध्ये, लागलं स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे. तर आज वटाणा करायचा आहे, पांढऱ्या वटाणा अगदी मिक्स भाजी खूप छान लागते पोरांना, त्यासाठी तयारी चालू. आणि सकाळची स्वयंपाकाची पण तयारी करत करत बघा हे गेले होते ना मळ्याला सकाळी खूप लवकर. तर मळ्यातली कामं आता सगळी जवळजवळ झालेली आहेत. मक्याची पोती वगैरे दोन तीन शिल्लक ठेवलेत. जसं की बघा बलुतेदारी पद्धत आहे ना, तसं जर बघायला गेलं तर गहू ज्वारी वगैरे आम्ही देत असतो. पण आपलं मत कसं आहे आता, गहू ज्वारी जर नसेल जे पिकते ते देऊन टाकायचं आणि बलुतेदार पण घेऊन जातात अगदी हसत खेळत. मग मका आणले शेळ्यांसाठी आणि देण्यासाठी. आणि इथं बघा खुर्च्या धुवायचं चालू आहे. तर पाणी आलं होतं आज, पाणी बऱ्यापैकी आलं होतं. म्हटलं चला खुर्च्या वगैरे सगळे स्वच्छ धुवून घ्यावं. बोरच्या पाण्यापेक्षा नळाच्या पाण्यानं खरंच खुर्च्या खूप छान निघतात आणि विशेष म्हणजे डाग पण पडत नाहीत. तर म्हटलं चला स्वच्छ बाहेरच आणून घासून घ्यावं. तर एका बाजूला बघा खुर्च्या धुवत धुवत आईंच्या साड्या धुवायचं पण काम चालू होतं. पाणी जाईल म्हणून आई लगेच मी उठले ना तिथनं, तर त्यांच्या साड्या त्या धुवायला बसलेल्या आहेत. आणि इकडे लगेच खुर्च्या धुवून घेतल्या आणि खुर्च्या धुवत धुवत बघा इतर कामे सुद्धा पाण्यात, जसं की बघा गोडे पाणी झाडांना देणं आणि आईच्या साड्या पण भरपूर अशा धुवून घेतल्या. काही साड्या खाली वाळत घातल्या आणि काही साड्या गच्चीवरती. तर बघा नळाला पाणी आलं होतं, तर पहिलं सगळं कामं आवरली, मग नंतरच मग बोलावं म्हटलं. तर काल खरेदी केली होती, खरेदी दाखवा म्हटलं. आणि काल आईने दवाखान्याला पण नेलं होतं ना, आईला आणि परला दोघींना पण थोडं थोडं गुण आले. काल आईंचा आवाज इतका खालावला होता ना, खूप खालावला होता. तर आज जरा बरं वाटतंय. आईंना म्हटलं आता जेवण करा तुम्ही, जेवणाच्या अगोदरची गोळी घ्या. तर काल खरेदी काय काय केली ते तुम्हाला दाखवते. तर जशी पिशवी संध्याकाळी आणली होती तशीच आहे, कारण की आम्हाला यायलाच रात्रीचे वाजले नऊ सव्वा नऊ, तिथून सगळी तयारी. तर पहिल्यांदाच निघाली बघा ताईंची साडी. तर नणंदबाईंना घेतलेली आहे साडी. तर साडी काय मी उकलत नाही.
कारण की बघा आता आहेरला द्यायची आहे ना, म्हटलं आता असंच दाखवावं, तर काहीच काढत नाही मी फोटो वगैरे. बघा साडी वेअर केल्यानंतर हे बघा अशी दिसते. आणि विशेष म्हणजे आईच्या आवडीची साडी आहे. म्हटलं आता ताईंसाठी साडी घ्यायची आहे, तर आईंना म्हटलं तुम्ही चॉईस करा. आणि खरंच इतकं छान सूत आहे ना, खूप छान सूत पण आहे आणि साडी पण खूप छान आहे ही. आणि आतमध्ये पदर वगैरे मस्तच असणार आहे. आता मी ताईंना जेव्हा मी नेस म्हणजे साडी गाडीची पूजा करायला जाईल ना तेव्हा त्यावेळेस मी उकलून मी साडी दाखवते मी तुम्हाला तिथं गेल्यानंतर. तर ताईंची साडी अशी आहे बघा, हे बघा. आणि कलर आईंना आवडले. तर आणि आई काय करत होत्या माहिती का, काटापदराच्या घेत होत्या, पण आता काटापदराचं नकोच म्हटलं आईना, अशाच पद्धतीचे घ्या. तर आईंच्या आवडीची साडी आईंनी अशी घेतलेली आहे ताईंसाठी. तर म्हणलं आता यात्रा पण आले आणि आईंसाठी इतक्या काहीच घरात खास साड्या नाही, तर मध्ये पण आणले होते मी, पण म्हटलं बाहेर जाण्यासाठी वगैरे आईंकडे साड्या नव्हत्या ना, म्हटलं तुम्ही घ्या. जसं की बघा लग्न समारंभ कुठं आपण मार्शल वगैरे गेलो तर काटापदराच्या साड्या, आणि जास्तीच त्यांना जड पण नको, त्या पद्धतीच्या घ्या म्हटलं. तर ही घेतली बघा मला. तर आई म्हणाले की अश्विनी तुला पण घे, वेअर केल्यानंतर हे बघा अशी दिसते साडी. तर मला आवडली ही साडी बघा, आता निघाले सगळं. तर माझी साडी मी तुम्हाला दाखवते खोलून. तर इतकं आवडली ना साडी, बघितलं बघितलंच घेतले मी ही साडी मी मला. तर हे बघा अशा पद्धतीची, आता तुम्हाला आवडते का नाही का माहीत नाही. तर माझी साडी आहे अशी हलकी. तर हे बघा अशा पद्धतीची साडी आहे माझी. तर दोघींना सेम घ्यावं म्हटले होते, पण आईंना काही साडी आवडली नाही. तर ज्याची त्याची चॉईस असते ना शेवटी. तर आणि भाऊंसाठी आहे, तर चांगलेच घेतलेले भाऊंसाठी पण कपडे. तर ह्यांनी घेतलेले, हे आईंना रुमाल घेतले, आई सई परी तिघीला तीन रुमाल घेतले. तर तर हे आहेराचे कपडे आहेत, अशा पद्धतीचे कपडे घेतलेत आहेरासाठी. तर हे भाऊंसाठी, तर आम्ही शिवायला सांगणार आहे त्यांना कपडे. तर आणखीन एक रुमाल आईंनी घेतलाय. तर आईंच्या बघा दोन्हीही पेशवाई साडी घेतलेले, अगदी सेम घेतलेले. तर ह्याची पण मी घडी नाही खोलणार, मस्त आहे पेशवा, इतकी छान आहे ना. हे बघा पेशवाई साडी आईंसाठी, म्हणजे जास्त फुगायला पण नको आणि आईंना एकदम कम्फर्टेबल, जसं की गरम पण होत नाही काय नाही, पदर पण सारखं पडत नाही. तर अशा पद्धतीचा आईनं वांगी कलर घेतलाय, जांभळा आईंसाठी. तर आईंना म्हटलं दोन घ्या तुम्ही आता पेशवाई साडी. आणि विशेष म्हणजे ना लगेच ताई बोलते की आई मी आणि परीना ह्याची घडी मोडू. तर मुलींसाठी नऊवारी वगैरे घालण्यासाठी चांगली आहे ही साडी. हा हा तर एकदम फ्रेश कलर आहे हे.
तर मी पण कधीतरी आईंची साडी घडी मोडेन. आई माझी साडी घडी मोडत नाहीत, पण मी आईंची साडी घडी मोडत असते. तर आईंचे आणि खास म्हणजे आईंच्या साड्या कशा आहेत मला हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका बघा. तर आईंच्या साड्या ह्या पेशवाई साड्या कशा वाटल्या, कलर कशा वाटला हे सांगा, कारण की कलर मी माझ्या चॉईसनं घेतले, कारण की आईनं इतकं गोंधळ पडला होता की अश्विनी घ्यायच्या तर साड्या कशा घ्यायच्या. तर आईनं म्हटलं हेच घ्या, अगदी फ्रेश आहे. आणि आईने घेतलेत बघा जेवायला, तर मी म्हटलं परत जेवावं. आणि आज संकष्टी आहे, संकष्टीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर ह्यांना शाबू भिजवते म्हटले होते, हे नाही काय नकोच म्हटले शाबू वगैरे भिजवायला मग त्यांना ना. तर बारा एक वाजता आपलं शेंगदाण्याचं लाडू करून द्यायचं. तर हे गेलेत बघा सांगोलला, तर एका दुकानाचं ओपनिंग आहे त्यांच्या मित्राच्या, तर तिकडंच गेले ते. तर आज बघा जेवणामध्ये काय काय बनवलं ते दाखवते. कुणाला आवडत नाही पण माझी फेवरेट आहे. तर तव्यावरतीच गवार फिरवले, तर गवारची भाजी केले, भात आणि हे आपलं वाटाणाचा ग्रेव्ही मस्त असं बनवलंय. सैलापरला अगदी आवडतं, एखादी चपाती जास्त खातात दोघी. तसं म्हटलं साडी उकलल्या मी आणि याला ना फॉल न लावता फक्त पिको करावं म्हटलं, कारण की आईंना फॉल लावलं की थोडंसं जडजड पण वाटेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे उलट पडेल ना. तर आई म्हटलं फॉल नकोच मला. तर चला एका बाजूनं तर फक्त पिको करायचं आहे, दुसऱ्या बाजू जा बाबांवर पाणी आणायला. ठरलेलेच आहे की आहे, ते पांढरं घे तिथं आहे. पाणी सकाळपासून संपलंय.
घेतलं चिक्कू घेतलं.
चिकू घेतले, रामफळ घेतले,
अगं बाई,
अजून
पपई घेतली.
प- ऐ,
पपई घेतली काय आई? झाडाची पण काढायची नाही का? झाडाची पिकली की घेऊ दे काय? चिक्कू घेतला? हा चिक्कू पिकायला लागले तर.
चिक्कू घेतले हा.
त्यांनी मागच्या वेळेस सांगितलं मला.
चिक्कू पिकायला हा.
शेवया घेतला आई?
तेव्हा
पपई अजून पिकली की झाडावर आणताय काय?
हाय.
ती बारकी ही नाही नाही, ते
हा चांगलेच गोड गोड
ती मागची
नको नको ते
असते हो.
मागच्या वेळेस म्हणली पपई आणली नाही का, गेला
बरोबर नाही ते.
अहो चांगली आहे, गोड आहे.
तसं
खराब आहे खराब आहे खराब
आ
खराब आहे.
आहे खराब आहे ते लागलेले.
बरं राहू दे चल. आणि आईने बघा काल आणलेली साडी घातली, तुम्हाला आली ओळखायला? हा
साडी कालची आहे
मग लगेच लगेच आईनं हे करून दिले, पिको करून दिले.
आज. हा.
छान दिसायला त्या खरं.
हम्म, चला.
चला आता आम्ही चाललोय जतला. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
ऊन लय रे.
ऊन पडलेले.
तेव्हा दुखत नव्हतं आणि सर्दीच्या खोकल्याने हे बा ही ही छाती दुखायला लागली नुसतं माझी.
हा आता खोक. हा घसा. हा.
आणि मला खोकल्याने चार महिने झाले खोकलाय तर दुखत नव्हतं.
अहो ही खोकला सर्दी खोकल्याचा खोकला होता,
असलं सर्दी येऊन गेली, खोकला बी कमी आला ना, हे झालं नाकातलं पाणी, कप सुद्धा कमी आला.
आता ही खोकला कमी आला का? हा.
म्हणून आई चांगल्या दवाखान्यात गेला ऐकत नाही. ते गावातल्या दवाखान्यात केलं ना डबल पाळी येत्या.
हम्म. अगं तिथं
हम्म.
मग
गेलं की दहा पंधरा हजार गेलं मग सांगू द्या.
मग काय तर जाऊ दे, गुण आलाय महत्वाचं एका रात्रीत.
पण ती एक्सरा बिक्सरा काढला काय कमी, ती एक मनातली शंका मला.
नाही नाही बरं झालं आई.
हम्म.
आज बघा ताईंची गाडी घेतली, तुम्हाला तर माहिती आहे, तर कशा त्याच्या कारणामुळे जायचं झालंच नव्हतं आणि म्हणलं चला आजच जाऊया. तर आई, मी आणि तिघच चाललोय. सईपरी किती त्यांना चला म्हणलं चालले नाही. सईची काय उद्या चित्रकलेचा पेपर आहे, पण ती नाही बोलली, तर तिची सुट्टी खराब होईल म्हणते. तर तिचं बघून परी पण नाही बोलली. परीचं उद्या कसं थोडंसं जास्त अभ्यास दिलाय वाटतं, लेखी अभ्यास, त्यामुळे ती पण नको म्हणली. आई नकोच म्हणली, बा दिवसभर प्रवासात जातो, परत सकाळची शाळा ठीक आहे म्हटलं. आता कसं घर सांभाळतील का माहिती, तसे सवय पाहिजे. आणि शेजारी पण आमच्या चुलत सासूबाई ते आहेत, त्यामुळे इतकं काय टेन्शन नाही. आणि गंगू संगूचं पण बघते म्हणून सांगितलंय, दोघी पण ते एक बरंच आहे. तर दुपारचे बघा एक वाजलेत, भर उन्हात चाललोय आम्ही. तर फक्त आता पान सुपारी, हार, नारळ, पेढे वगैरे घ्यायचं राहिलेले आणि केळी. केळी पण इथंच घेताय का जवळच?
हम्म.
केळी वगैरे असं काय घ्या गोष्टी घ्यायचे राहिले तर ते घ्यायचे आहे. जे काय आपल्या घरचे फळं आहेत ते फळं घेतले, जसं की चिक्कू, रामफळ, परत पपई घेतलेले आहे. तर असं काय काय आईनं घेतलंय, आईनं सगळं बांधून घेतलेलं आहे. तर चला जवळ पण आलंय जवळ, तर ह्यांनाच घेऊन यायला सांगते मी जे काय आता घ्यायचं आहे सामान ते सगळं. तर ताईच्या घरी पोचल्या पोचल्या थंडगार आधी सरबत केल्या ताईंनी. तर आज ह्यांची संकष्टी पण होती, हे घरात पण काय फराळाचं वगैरे केले नव्हते. तसं शेंगदाण्याचा लाडू मी बनवला होता, ते काय मी शूट केलं नाही, केलं होतं पण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून तो डिलीटच केला मी. तर थंडगार उन्हातून आल्यानंतर खरंच स्वर्ग सुख. तर ताईंकडे ना भरपूर असे आंबे आले होते, देशी केळे होती, चिक्कू होती. तर आपणच काय मध्यंतरी दिलं होतं ना चिक्कू ताईंना काढून, तर ती चिक्कू पिकली होती आणि काही त्यांना पण चिक्कू म्हणजे कुणीतरी दिलेले होते आणि काही आपण घेऊन गेलेले होते पिकलेले चिक्कू, जे मी परवा उतरवले होते ना चिक्कू. तर इथं बघा फळं खाणं चालू आहे, कारण की बघा आम्ही घरातून खूप उशिरा निघालो, त्यामुळं पोट भरून जेवण गेलो होतो आणि आम्ही जेवणाच्या इराद्याने वगैरे काही गेलेलो नव्हतो. उन्हाळा आहे ना, सारखं सारखं जेवण केलं ना पोट अगदी गच्च होऊन जातं आणि कासावीस होतो जीव, आणि पाणी तर पाजतंच पाजतं, पण ते नकोसं वाटतं जड जड, त्यामुळं फळं खाणंच योग्य समजलं. आणि ह्या सीझनमधला पहिला आंबा म्हटल्यानंतर कोण खाणार नाही. मी तर चिक्कू केळी वगैरे काही खाल्लेच नाही, कारण की चिक्कू आपल्या दररोज बघून बघूनच मला खावं असं वाटत नाही. तर खाणं काय जास्त झालं नाही चिकू, पण दररोज ते बघण्यात येतं ना, त्यामुळं काय चिक्कूवरती मन गेलं नाही. आई आणि ताईचं चिक्कू खाणं चालू आहे. मी म्हटलं चला आंबाच खावावं. आणि आंबा इतकं चांगलं होतं ना, अगदी गरगरीत एक आंबा घेतला की पोट भरलं असं समजायचं, इतकं मोठा गाभेदार आंबा होता. आणि ताईंना बघा, ताईंच्या म्हणजे कुणीतरी रिलेटिव्हने आंबा आणून दिलेला आहे त्यांना. तर म्हटलं चला फळं तर फळं. तसंच मायलेकीच्या गप्पा चालू आहेत, फक्त माझा आंबा खाण्याचा आणि आनंद घेण्याचा आणि त्यांच्या गप्पा ऐकण्याचा माझं काम चालू आहे. घराकडे सईपरी एकटेच होते ना, त्यामुळे पटापट म्हणजे कार्यक्रम उरकून घ्यायचं आमचं चालू आहे. जसं की बघा जे काय आयुर उपचार आटलं होतं ते सगळं काढून ठेवायचं माझं काम चालू होतं. ताईंना बोलले तुम्ही कोण कोण बाया बोलवता तुमच्या इकडच्या बायका बोलवून घ्या. आणि दुपारची वेळ होती, दुपारची जरी म्हटलं तरी चार साडेचार वाजलेच होते, पण सिटीतल्या बायका कसं काही झोपलेल्या वगैरे असतात, त्यामुळे म्हटलं चार पाच तीन कितीही येऊ पण ताई बोलवा तुम्ही. तोपर्यंत आयर उपचाराचं पेढ्याचं सगळं मी साहित्यवरती काढून ठेवलेलं होतं. एक नारळ गाडीला वाढवायचा होता, एक नारळ ताईंना ओटी घालायचं होतं आणि इकडे लागलंच ना आरतीचं ताट वगैरे तयारी करून ठेवलेली आहे. गाडीला हार वगैरे लावून ह्यांनी घेतला. हार लावून घेतल्यानंतर सविस्तर पूजा वगैरे करता येते ना. हवा पण खूप सुटली होती, म्हटलं चला दिवे लागले तर लागले, पर आरती लागले त्यामुळं एक ब- समाधान वाटलं. इतक्या लांबून आपण गाडीची पूजा वगैरे करण्यासाठी येतो. तर आमच्याकडे तर पद्धत अशी नाही आहे, कारण की बघा आता मी नवीनच पद्धत बघितली. जसं की आपण जेव्हा गाडीच्या <laughs> मालक मालकीनला आहेर नेतो ना, तर त्यांना आहेर करायच्या अगोदर गाडीची वगैरे पूजा करून जो काय आपण आहेर वगैरे आणलेला असतो ते आहेर आधी म्हणजे गाडीवरती ठेवायचं असतो म्हणे. मी तर पहिल्यांदा बघितले. आणि कसं माहिती आहे का, जसं गाव बदललं शहर बदललं तसं रीतीभाती पद्धती बदलले जातात ना, तसंच मला इथं आज जाणून आलं. असं अशी ही माहिती पाहिजे ना, तर पान सुपारी पेढा गाडीची छान सविस्तर पूजा करून घेतली, आरती करून घेतली.
आज काय जास्तीचे कमेंटला जास्तीचे कुठल्या मी कुठल्याच कमेंटला आज उत्तर दिलेले नाही, कारण की घरात पण खूप दगदग झाली कामाची, परत प्रवास आणि तिथे गेल्यानंतरची दगदग आणि उन्हाळा आणि उन्हाचा त्रास, जरी गाडीत जरी गेले उन्हाचा त्रास हा जाणवतच असतो. पण सगळ्या कमेंट मी वाचल्या, खरंच सगळ्या ताई किती काळजी करतात. तर सगळ्यांनी खरंच खूप छान छान उपाय दिलेले परीसाठी आणि अगदी सोपे उपाय आहेत, घरात मिळेल ह्या वस्तू. आणि खरंच चांगलं वाटलं मला. मी घरी आल्या आल्या परीला खरंच खडीसाखर खायला पण दिले आणि ती माझ्या अगोदरच खडीसाखर ना पाण्यात भिजवून त्याचं पाणी पिले. सब्जा मात्र मी आणायला लावणार आहे ह्यांना. सब्जा आहे आपल्या गार्डनमध्ये, पण खूप छोटंसं झाड आहे, अगदी थोडं असं हातात सब्जा निघालं. तुम्हाला मी ते दाखवीन. सब्जाचं झाड आपोआप आपल्या दारामध्ये उगून आलेले. खरंच आज मला कळालं की किती फायद्याचं आहे ते रोप. खरंच सगळ्या माझ्या ताईंना खूप मनापासून धन्यवाद. तर इतकं छान म्हणजे असं नातं आहे ना आमच्यामध्ये, तर हसत खेळत चेष्टेमस्करीनं ना आमचं ना एकामेकाला आहेर उपचार करायचं चालू आहे. तर भाऊंना टोपी आवडत नाही, कारण की भाऊ किती जरी झाले शिक्षक पेशंटना ते काय म्हणतात फेट्याची वगैरे सवय असते ना त्या पद्धतीचं. तर तयार फेटाच होता ना, तो तयार फेटा वगैरे भाऊंना देऊन त्यांचं आहेर उपचाराचं करून घेतलेलं आहे ह्यांनी. तर त्यांना एकदा आहेर केलं ना मग मला पण मोकळं होते ना ताईंना ओटी भरण्यासाठी. ताईंची पण लागलंच ओटी भरून घ्यावी म्हटलं. आणि खरंच आईंना साडी कशी दिसते हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. जे आपण काल खरेदी केली होती ना त्यापैकी एक साडी आहे. आणि ताईंनी पण ना खरंच खूप छान मला साडी दिलेली आहे गिफ्ट म्हणून, आणि तुमच्याशी मी ते शेअर करणारच आहे. खास करून सईपरला घरी आल्यावर खूप आवडली. आणि जवळ्यामध्ये परत आल्यानंतर बघा कलिंगड घेतली आणि थोडंसं मला कोथिंबीर आणि काय भाज्या घ्यायच्या होत्या त्या आपण भाज्या घेऊन घेतल्या, कारण की ह्या शनिवारी आपला बाजार भरलाच नव्हता ना, किमान दोन दिवस जातील तरी दररोज काहीतरी काय माझं करून हा आठवडा मी घालवला आहे. म्हटलं चला अगदी स्वस्त अशा भाज्या मला मिळाल्या आहेत. तर येता येता जयंतीची मिरवणूक, बापरे किती लोक, किती उत्साह, किती ती गाणे, डीजे, तर बघितलं असतं ना तुम्ही तुम्ही मचालं भारी माहोल होता. आणि आमची गाडींना पण त्यांनी ना अगदी व्यवस्थित असा रस्ता दिला, हे एक मला बरं वाटलं. आधी वाटलं बापरे आता आम्ही फसलो इथनं का आम्ही निघत नाही, इथं दहा अकरा वाजतील असं वाटलं. पण तुम्ही बघू शकता इतक्या त्यांच्या नादामध्ये आनंदात होते, तरीही त्यांनी आम्हाला अगदी व्यवस्थित असा रस्ता दिला, हे एक मला बरं वाटलं. आणि बघू शकता त्यांचा सगळ्यांचा आनंद.
संध्याकाळचे वाजले सव्वा आठ वाजले. तर आल्या आल्या आधी चहा केला. अवताराकडे तुम्ही का जाऊ नका, फक्त चेंज करून तोंड धुवून आले. म्हटलं पटकन स्वयंपाकाला लागावं. आज संकष्टी चतुर्थी पण आहे ना. तर बघा आता <laughs> डायरेक्ट मी कणिक मळून घेतले, कणिक मळून घेतले. आणि इथं बघा भात केलाय आणि डाळ शिजली नव्हती, परत एकदा डाळीला आणखीन दोन तीन शिट्ट्या दिल्या. आणि इकडं बघा आपलं ना मिक्स भाजी बनवली मी, जसं की बटाटा आहे, परत एक वांग, डबू मिरची, कांदा, टोमॅटो, तर आपलं नेहमीचे मसाले घालून तर इकडे सुकी भाजी बनवले. आणि तुम्हाला सांगते तर ताईंनी आंबे दिले होते, सईपरनं एक एक खाल्लं. म्हटलं चला आज संकष्टी आहे, स्वच्छ आंबा धुवून घेतलाय, आमरस करावं. तर नेहमी मी गुळाचा आमरस करते, म्हटलं आज खूप घाई गडबड आहे, तर म्हटलं आज साखर साखरेचाच आमरस करणार आहे. आणि आणि सध्या ना तुम्हाला माझ्या किचनवरती भरपूर असा पसारा दिसत असेल. तर आल्या आल्या कामाला लागले ना, हे बघा असं गडबडीत चटका पण बसतोय. तर आंबा पण मी स्वच्छ धुवून घेतलाय, तर लसूण खोबरं पाहिजे ना मला, डाळीला फोडणी टाकायचंय. आणि सकाळचे एक चार पाच चपात्या शिल्लक आहेत, म्हटलं आता चला मी ह्याच्यावर भागते आणि बाकीचं आपलं लकी आहे. तर आंबा तर मी स्वच्छ धुवून पण घेतलाय आणि अगदी फ्रेश असे हे आंबे आहेत, झाडावरचे तोडूनच आणलेले आहेत हे आंबे. तर भाऊंच्या मित्रांच्या बागेतलं, म्हणजे माझ्या नणंदबाईच्या काही आंबे तिथं खाऊन आले मी, आणि अगदी मस्त ताजे असे आंबे आहेत हे. हे बघा, तर हे बघा अगदी मस्त फ्रेश असे आंबे आहेत. आणि ह्याच्यामध्ये ना मी एरवी हे घालत असते एक वाटी गार दूध, पण मी आज घालणार नाही. ह्या सीझन मधला पहिला आमरस आहे, घट्ट मोठं व्हायला पाहिजे नाही बाळा? सगळ्यात मावशींना ताईंना सांग तुझं कमी झालंय का नाही, सगळे किती काळजी करलेत. आणि कमेंटचं उत्तर पण मला द्यायचं झालं नाही, पूर्ण दिवस खूप दगदगीत गेला. ये की सांग की
थोडंच कमी झाले आता.
थोडंच कमी झालंय. आणि येईपर्यंत दोघी बहिणी बहिणी अगदी व्यवस्थित राहिल्या, एक जण झाडून आतलं काढलं, एक जण बाहेरचं काढलं, आईला मदत केल्या पुरी माझ्या आज. तर चला हे सगळं आहे ना आमरस एका ह्याच्यामध्ये पातेल्यात काढून घेते आणि पाणी घालून घालून घेतलं, जे थोडंफार किती गर निघेल तेवढं निघेल, तर गर पण काढून घेते. तर थोडंसं साखर घेतले आणि भरपूर असं सुंठ, तर गर होता ना तर ह्याच्यामध्ये बघा सुंठ घेतले आणि साखर आणि घट्टवाला आपलं आमरस घेतलंय. आणि माझ्याकडे वेलची पावडर तयार असते, त्यामुळं कामं पटकन होऊन जातात. भरपूर असं वेलची पावडर पण घातलंय. तर आज दूध पण घालणार नाही, गेल्या वर्षी केलं होतं आमरस, बरंच ताई म्हटले की ताई आमरसमध्ये दूध घालत जाऊ नको. तर आणि हे पाठीमागचं आपलं आंब्याचं रस, तर हे मिक्सरला लावून घेते. एरवी मी मिक्सरला लावत नाही, पुरणाच्या चाळणीनं चाळून घेते किंवा रवीनं बारीक करून घेत असते, रवीनं पण खूप छान होतं. तर आज म्हटलं चला गडबड पण आहे, तर मिक्सरला मस्त आपलं ह्या सीझन मधलं पहिला मस्त ह्या सीझन मधलं पहिलं असं आपलं आंब्याचा रस म्हणजे आमरस. तर चला हे ठेवते फ्रीज मध्ये गार व्हायला. चपात्या पण बनवायच्या आहेत आणि पूजा पण करायची आहे, तयारी पण करायची आहे. तर इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.